राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भारतीय जनता पार्टी शहर अमरावतीची शहर कार्यकारिणी अद्याप घोषित झालेली नाही, अशी माहिती खुद्द डॉक्टर नितीन धांडे यांनी दिली आहे. एका बाजूला पक्षीय पातळीवर संघटनात्मक निर्णय प्रलंबित असताना दुसऱ्या बाजूला अमरावती शहराच्या विकासासाठी काही महत्त्वपूर्ण पाठपुरवठा आणि प्रयत्न सुरू आहेत. यात I T पार्कपासनं ते अंबानाला नदीच्या पुनर्जीवनाच्या पर्यंतच्या अनेक बाबींचा समावेश आहे. मात्र याचवेळी युवा स्वाभिमानी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या भाजपामधील स्थानावरूनही काही चर्चा सुरू आहेत. काय आहेत या घडामोडी जाणून घेऊया.
ती कार्यकारिणीची घोषणा होईल.
अ, मी सगळ्या कार्यकर्त्याशी माझी चर्चा चालू आहे. आमचे जे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा चालू आहे आणि सगळ्यांचं मत घेऊन अमरावती शहराची कार्यकारिणी जी राहील, अजून ती डिक्लेअर व्हायची आहे, ती लवकरात लवकर मी डिक्लेअर करायचा प्रयत्न करत आहोत.
अ, काही वर्तमानपत्रामध्ये कार्यकारिणी डिक्लेअर झाली असे काहीतरी सूचना प- किंवा बातम्या आल्या आहेत.
नाही नाही ती ते त्यांनी त्यांनी त्यात एक संभावना दिली की बाबा कार्यकारिणीमध्ये असे असे लोकं राहतील. आता हे चुकीचं आहे सगळं त्याच्यामध्ये, असं नाही द्यायला पाहिजे त्यांनी. पक्षांतर्गत आमची रचना चालू आहे, त्या त्या न्यूजमध्ये त्यांनी काही अशी नावं टाकली जे युवा स्वाभिमानचे होते, त्याच्यामुळे आपण आमचा पक्ष स्ट्रॉंगली बिल्ट आहे, आम्ही असं लहान लहान गोष्टीकडे लक्ष देत नाही. ठीक आहे, त्यांची तशी काहीतरी एक त्यांना काहीतरी खबर भेटली असेल, न्यूज भेटली असेल, पण ते चुकीचं आहे, असं काही नाही आहे. ना युवा स्वाभिमानवाले माझ्याकडे आले, ना मी त्यांच्याकडे गेलो, ना त्यांनी काही पदं मागितले, आणि असं काही हा विषय बिलकुलच नाही आहे, कुठेच नाही आहे हा विषय.
एकूणच महायुती सरकार ज्या प्रकारे राज्यामध्ये काम करत आहे, तिन्ही पक्ष मिळून सोबत आहे, राष्ट्रवादी आहे आणि इतर त्याचे मित्रपक्ष आहे, त्याच्यामध्ये युवा स्वाभिमानी आहे, भविष्यामध्ये सोबतच राहणार निवडणुकीच्या संदर्भात की कसं?
युतीचा प्रश्न हा जो आहे हा आमचे वरिष्ठ प्रदेश कार्यकार प्रदेश लेवलवर घेतला जाईल. तिथून ज्यावेळेस आम्हाला इन्स्ट्रक्शन्स येतील की आपली युती या या पक्षासोबत आहे, आपल्याला युतीमध्ये लढायचं आहे, कोणाची युती होते, कशी होते, तोपर्यंत आम्ही याच्यावर काही चर्चा करू शकत नाही किंवा आम्ही याच्यावर काही सांगू शकत नाही. हा आमचा अधिकार नाही आहे. आमचा अधिकार जो आहे की आपली पक्ष संघटना स्ट्रॉंग करायची, आमचे पक्षाचे कार्यकर्ते, आमचे मंडळं, आमच्या बूथ लेवलवरचं काम सगळं सुरू आहे, व्यवस्थित चालू आहे, शांतपणे चालू आहे. आता युती कोणाशी होईल हा विषय खरंच वरून येईल, प्रदेशातून आम्हाला आमचे वरिष्ठ नेते आहेत ते सांगतील.
एकूणच महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपले जास्तीत जास्त नगरसेवक व्हावे, बहुमताने यावे, यासाठी सुद्धा आपली आतापासून ग्राउंड लेवलने चालू आहे का ते?
प्रत्येक पक्षाची ही असतेच बिलकुल. ग्राउंड लेवलवर आम्ही ग्राउंड लेवलवरच काम करतो जास्त. भारतीय जनता पक्ष आधीपासून नोन आहे की it works on the ground level. आणि आमची बूथ रचनेवर, आमची मंडळांच्या, आमचे जे मंडळ आहेत, आपले जे प्रभाग आहे, जे वॉर्ड आहे, त्या लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक समाजाला घेऊन चालायला लागते, सगळ्या समाजाचे लोक, सगळ्या समाजाचे कार्यकर्ते, या सगळ्यांना घेऊन आम्ही आमची एक बॉडी तयार करू आणि त्या बॉडीच्या अंतर्गत मग पुढचं आपण इलेक्शन लढू.
शासनच्या योजना, शासनच्या योजना.
शासनच्या योजना समजा तुम्ही पाहाल तर इतक्या योजना शासनाच्या आहेत की मला नाही वाटत त्याच्या बाहेर आपल्याला जायचं काही काम आहे. वृद्धांकरता आहेत, महिलांकरता आहेत, विद्यार्थ्यांकरता आहेत, मग तुमच्या पाण्याच्या आपल्या योजना आहेत, इलेक्ट्रिसिटीचं आता स्मार्ट आम्ही स्मार्ट मीटर देणार आहेत, अतिक्रमणचं काम चालू आहे महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण हटवण्याकरता. अंबा नाला जो आहे, आपण ज्याला नाला म्हणतो, ही अंबा नदी आहे, या नदीला पण आपण त्याला नदीचं स्वरूप देण्याकरता अंबा नाला साफ करणे याचंही आम्ही प्रपोजल दिलेलं आहे पक्षाला, बावनकुळे साहेबांना. तर त्याच्यावर ते आम्हाला निधी आणून देतील, त्याला एक आम्हाला एक तो नवीन प्रोजेक्ट आपण तयार करणार आहेत. तसंच अमरावतीला I T park आहे, जो टेक्स्टाईल पार्क आहे, त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये आता नवीन जोमाने तिथे टेक्स्टाईल देणं चालू झालेले आहेत. एक तिथे I T park चालू करायचं आहे. या I T पार्कमध्ये दोन लाख नोकऱ्या आता पुढे येतील. फार्मसीचा हब करायचा आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पक्षाच्या लेवलवर, शासनाच्या लेवलवर भारतीय जनता पक्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. या पुढच्या पाच वर्षामध्ये, कमिंग फाईव्ह इयर्स, किती कायापालट होतो प्र प्रदेशाचा हा तुम्हाला दिसून येईल.
एक शेवटचा प्रश्न, अमरावती आयुक्तालय जो ज्या प्रकारे आता जे कारवाई करत आहे शहरामध्ये, शहराला डेव्हलप जे जे करत आहे, यावर आपलं काय मत आहे की प्रशासनाने अजून कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं?
जी बेसिक नीड्स असतात ना लोकांच्या, त्या फार महत्त्वाच्या असतात. एक तर साफसफाईची महत्त्वाची असते, नाल्या साफ राहणं महत्त्वाचं असते, स्वच्छ पाणी प्यायला महत्त्वाचं असते. तुम्ही बेसिक नीड्स, तुमचे हॉस्पिटल्स क्लीन पाहिजे, हॉस्पिटलचं वेस्ट मटेरियल बरोबर डिस्पोज ऑफ झालं पाहिजे. ह्या ज्या बेसिक नीड्स आहे ह्युमन बिईंगच्या, माणसाच्या, एका सोसायटीच्या, त्या पहिले फुलफिल व्हायला पाहिजे. त्या एकदा फुलफिल झाल्यानंतर आपण पुढचा विषय घेऊ. आता मधल्या काळामध्ये काही कारणास्तव अमरावती शहरामध्ये कचऱ्याचा फार मोठा त्रास झाला, पण आपल्या आता जे आपल्या कमिशनर मॅडम आलेल्या आहेत त्या I S officer आहेत आणि एकदम चांगलं काम करतात आहेत. तर आम्ही त्यांच्यासोबत, आम्ही त्यांना म्हटलं की तुम्हाला कामामध्ये काही अडचण आली तर भारतीय जनता पक्ष तुमच्यासोबत उभा राहील, आम्ही त्यांच्यासोबत उभं राहून त्यांना मदत करू. आणखी अमरावती शहराची साफसफाई व्हायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला आहे सध्या.
अमरावती शहरातील भाजपच्या संघटनात्मक रचनेची स्थिती, विकास कामांचा पाठपुरवठा आणि इतर राजकीय घडामोडी पाहता येणारा काळ हा भाजपासाठी आणि अमरावती शहरासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. शहर कार्यकारिणीची घोषणा कधी होते, I T park आणि अंबानाला नदीचे प्रकल्प कधी मार्गी लागतात, तसेच युवा स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्त्यांचे भवितव्य काय असते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र अमरावतीच्या नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील हे आश्वासन निश्चितच दिलासा देणारे आहे.